नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली 198 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेले 15,000 क्विंटल, जास्तीत दर आहे 2480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2050 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली 10,000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 2391 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1950 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 4200 क्विंटल, जास्तीत दर 2552 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली 10,000 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100.